जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Ambedkari विचार. मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ बघत आहे जे बौद्ध स्मारक, बौद्ध स्थळांच्या संदर्भात आहेत. असेच व्हिडिओ आज आम्ही घेऊन आलेलो आहे राजस्थान इथल्या विराटनगरमधल्या. हे जे स्थान आहे इथे सम्राट अशोक यांनी सर्वात पहिले बौद्ध शिलालेख, बौद्ध स्तूप बांधलेले होते. तर मित्रांनो, याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत बघण्यात येणार आहे आणि याची पूर्ण माहिती तुम्हाला भारतभर जे सागर सर आहेत ते देणार आहेत. जय भीम सर, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय. आणि आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Ambedkari विचार या यूट्यूब चॅनलवरती. या यूट्यूब चॅनलला आपण भरभरून जे आहे ते प्रेम द्या, भरभरून हे जे चॅनल आहे ते शेअर करा आणि नितेशजींना भरभरून आपण सपोर्ट द्या, कारण की हा युवक जो आहे तो प्रयत्न करतोय आपल्यासमोर म्हणजे या गोष्टी घेऊन येण्यासाठी. तो आपण पाहता या बोधिसत्व या चॅनलसोबत हे देखील जे आहेत सोबत आहेत आणि यांच्यासोबत आपण या हे जे मेन स्थळं जे आहेत पुरातत्विक स्थळं आपण त्याची माहिती घेत आहोत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत राजस्थान राज्यातील या ठिकाणी. बघा, हे जे स्थळ जे आहे ज्याला आपण विराटनगर म्हणतो, या विराटनगर स्थळाची जी माहिती आहे ती आज आपण घेत आहोत. प्रामुख्याने हे हे जे स्थळ आपण पाहत आहोत या स्थळाबद्दलची माहिती जी आहे ती साधारण माणसापर्यंत पोहोचलेली नाही आहे. हे जे विराटनगर आहे या विराटनगराची माहिती या ठिकाणी भारतीय पुरातन विभागाने आपल्या बोर्डमध्ये दिलेली आहे. हे जे क्षेत्र आहे प्राचीन काळामध्ये मत्स्य देशाची राजधानी होतं. तसेच विराटनगर ज्याला पूर्वी वैराट किंवा बैराट बोललं जायचं आणि याची जी स्थापना आहे या ठिकाणी विराट नावाच्या राजाने केले अशा प्रकारची माहिती दिली गेली आहे. तसेच या स्थळाला पांडवांसोबत पण जोडलं गेलं आहे. पांडवाच्या तेराव्या वर्षी अज्ञातवासामध्ये पांडव इथे राहिले होते किंवा आले होते असं वर्णन आहे. या ठिकाणी सम्राट अशोकांचे दोन शिलालेख आहेत एकंदरीतच या विराटनगरमध्ये, ज्याच्यामध्ये पहिला शिलालेख जो मेन शिलालेख जो आहे या ठिकाणी सापडला होता तो इंडियन म्युझियम कोलकाता या ठिकाणी स्थलांतरित केला गेला आहे. या ठिकाणी आपण हे जे चैत्य पाहणार आहोत, हे जे चैत्य आहे हे देशातील एकमात्र प्राचीन असं चैत्य आहे, खूप प्राचीन, जे आपण बोलू शकतो त्याला प्राथमिक स्वरूपात निर्माण केलेलं हे चैत्य आपण या ठिकाणी पाहणार आहोत, ज्याचा व्यास साधारणपणे आठ पूर्णांक तेवीस मीटर इतका आहे. आणि ह्या ठिकाणी प्रियदर्शी सम्राट अशोक यांनी निर्माण केलेलं हे सर्वात जुनं असं चैत्य आपल्याला पाहायला मिळत आहे. या चैत्याला पहा कशा प्रकारची फेन्सिंग केलेली आहे आणि असं जे चैत्य आहे आपल्याला भारतभरामध्ये इतरत्र कुठंच पाहायला मिळत नाही, कारण की आपण जे चैत्य पाहिले आहेत महाराष्ट्रामध्ये ते आपल्याला दगडामध्ये किंवा कातळामध्ये कोरलेले चैत्य आपण पाहिलेले आहेत किंवा या ठिकाणी आपण चैत्य जे बघितले आहेत आत्तापर्यंत आपण संपूर्ण देश पिंजून काढला आहे. त्याच्यामध्ये आंध्र प्रदेश राज्यातील गुंटुपल्ली नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी लेणीमध्ये निर्माण केलेला चैत्य पाहिला आहे, ज्याच्यामध्ये मुख्य स्तूप आहे आणि स्तूपाच्या पूर्ण गोलाकारमध्ये आपल्याला या ठिकाणी स्तंभ पाहायला मिळतात. तशाच प्रकारे आपल्याला महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील तुळजा नावाची लेणी आहे, या ठिकाणी पण आपल्याला जो चैत्य पाहायला मिळतो त्या तो जो चैत्य आहे मध्ये स्तूप आहे आणि वर्तुळाकार स्तंभ कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर तशाच प्रकारचा चैत्य प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी आजपासून तेवीसशे वर्षापूर्वी निर्माण केला होता आणि या ठिकाणी सम्राट अशोक स्वतः आल-, आले असावे, कारण की या ठिकाणी सम्राट अशोकांचे दोन लेख पाहायला मिळतात. कारण की हे जे स्थळ जे आहे हे एक प्राचीन व्यापारी मार्गावर निर्माण केलेलं हे स्थळ आहे आणि ह्या हे जे स्थळ आहे या स्थळावरती आपल्याला मोठ्या प्रमाणात जे स्मारकं आहेत, स्मारकांचे जे अवशेष आहेत ते पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला विहारांचे अवशेष पाहायला मिळतात, तसेच आपल्याला हा जो चैत्य जो आहे तो चैत्य पाहायला मिळतो. हा चैत्य जो आहे मुळात चैत्य चिता किंवा चिता या शब्दापासून चैत्याची उत्पत्ती झाली आहे. अर्थातच या ठिकाणी भगवान बुद्धांचे शारीरिक धातू ठेवले गेले होते, त्याच्यावरती हा स्तूप निर्माण केला गेला होता. आपण आतापर्यंत भारत देशामधले अनेक बौद्ध स्थळं पाहिलेत, त्या स्थळांमध्ये साधारणपणे दक्षिणेमध्ये जे स्थळं पाहिले आहेत त्याच्यावरती जे शिल्पपट सापडले आहेत त्या शिल्पपटामध्ये दोन मजली स्तूपांचं चित्रण झालेलं आहे किंवा साची इथला स्तूप असेल, साची इथल्या स्तूपावरती देखील दोन मजली चैत्याचं किंवा तीन मजली चैत्याचं चित्रण झालेलं आहे. तशाच प्रकारे हा जो चैत्य आहे हा देखील साधारणपणे तीन तीन म्हणजे तीन माळ्याचा असावा किंवा त्याची हाईट तेवढी असावी, साधारणपणे शंभर फूट इतका उंच असावा. या ठिकाणी आपण हे खाचे बघत आहात. ज्या प्रकारे आपण लेण्यांमध्ये चैत्य जो आहे तो यू आकारचा असतो आणि यू आकारामध्ये कार्ला असेल, भाजा असेल, बेडसा असेल किंवा अजंठा असेल किंवा कानेरी नावाची लेणी असेल, या लेण्यांमध्ये ज्या प्रकारे चैत्याच्या यू आकारमध्ये आपल्याला अष्टकोनी स्तंभ पाहायला मिळतात, तशाच प्रकारचे त्याहूनही पूर्वी म्हणजे ज्यावेळेस लेण्या निर्माण करण्यात आल्या, लेण्यांच्याही अगोदर या ठिकाणी जे स्मारक बांधलं गेलं होतं त्या स्मारकामध्ये अष्टकोनी जे पिलर आहेत किंवा अष्टकोनी जे स्तंभ आहेत ते वापरले गेले होते. तर या ठिकाणी सव्वीस खाचे तुम्हाला दिसत आहेत. या सव्वीस खाच्यांमध्ये किंवा या सव्वीस खोबण्यांमध्ये या ठिकाणी सव्वीस स्तंभ जे आहेत, अष्टकोनी स्तंभ, ते उभारले गेले होते. आणि हा पूर्ण जो परिसर जो आहे हा आउटर लेअर बघतायत तुम्ही, ज्याला आपण परिक्रमा पथ म्हणतो, त्याच्या त्याची आउटर वॉल आहे. ही आउटर वॉल जी आहे ही साधारणपणे तेवढीच उंच असावी, शंभर फूट, आणि ह्याची पण एक आगळी वेगळी स्थापत्यशैली जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे उंच असा हा स्तूप, चैत्य स्तूप असावा जो असा पुढे पुढे जाऊन निमुळता झाला असावा आणि वरती जसं कळस असतं मंदिराला त्या प्रकारे हा जो पूर्ण चैत्य जो आहे तो निर्माण केला गेला असावा. पूर्ण असा जो सर्क्युलर पॅरोम्बलस म्हणतात त्याला, तशा प्रकारे जो आहे हा निर्माण केला गेला असावा. आणि आम्ही आपण या अगोदर ज्या महाराष्ट्रातल्या लेण्या पाहिल्यात त्याच्यामध्ये साधारणपणे लेण्यांमध्ये गजपृष्ठ आकार आपण पाहिले आहेत, परंतु आपल्याला हे जे चैत्य आहे चैत्यामध्ये गजपृष्ठ आकार नाही तर पूर्णच वर्तुळाकार शेप जो आहे असा पूर्ण असा कर्वमध्ये तो आपल्याला पाहायला मिळतो. आणि हे स्मारक आपल्याला जिवंतपणे पाहायला मिळालेले नाहीत. आपल्या महाराष्ट्रामध्ये उस्मानाबाद येथे तेर नावाचं ठिकाण आहे, तिथे त्रिविक्रमादित्य नावाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी एक चैत्य आपल्याला मूळ अवस्थेमध्ये पाहायला मिळतं. त्याचा शेप आपल्याला पाहिला तर आपल्याला लक्षात येतं की प्राचीन काळामध्ये चैत्य कशी निर्माण केली गेली असावी. तर हा चैत्य देखील हा सुरुवातीच्या काळामध्ये निर्माण केला केला गेलेला चैत्य आहे. आणि सम्राट अशोकाने साधारणपणे जे म्हणजे भगवान बुद्धांच्या शरीर धातूंवरती स्तूप निर्माण केला होता, तर त्याच प्रकारचा हा स्तूप आहे. ह्याचा आपण हा परिक्रमा पथ बघू शकता. इथून परिक्रमा जी आहे ती केली जायची. बौद्ध भिक्षू साधारणपणे या स्तूपाची किंवा चैत्याची परिक्रमा करत होते. आपण मध्ये जाऊया या, तर आपल्याला या ठिकाणी पहा हे जे चैत्य आहे हे अशा प्रकारचं पाहायला मिळतं. या चैत्यामध्ये या ठिकाणी हा सेंटर पॉइंट आहे. तर इथे जो आहे स्तूप होता आणि स्तूपामध्ये या ठिकाणी भगवान बुद्धांचे शरीर धातू ठेवले जायचे. आणि या स्तूपामध्ये ज्या प्रकारे लेण्यांमध्ये आपला जो आवाज सगळीकडे फिरताना दिसतो तसाच या ठिकाणी देखील आवाज जो आहे तो फिरत आहे. आता मी मध्ये उभा राहिलोय तर कदाचित आपल्याला जाणवत असेल माझा जो आवाज आहे तो असा इको वाटत आहे. इको जो आहे तो तयार झालेला आहे. बघा, इको आत्ताच जाणवतोय आपल्याला. हे जे स्मारक आहे हे स्मारक रिस्टोर केलंय, हे याची पुनर्रचना दिली गेली आहे, तरी देखील एवढा आवाज जो आहे तो आपल्याला घुमताना पाहायला मिळतोय. तर प्राचीन काळामध्ये स्मारक ज्यावेळेस आपल्या मूळ अवस्थेमध्ये असेल तर त्यावेळेस या स्मारकामधून किती आवाज फिरत असेल याचा अंदाजा तुम्ही लावू शकता. तर या ठिकाणी अशा प्रकारचं हे चैत्य, हे बघा आठ आठ पूर्णांक तेवीस मीटर एवढं हे सर्क्युलर शेपचं चैत्य जे आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. तसेच वरती आपल्याला या ठिकाणी इथं जो संघाराम होता, इथं जे विहार होतं त्या विहाराचे अवशेष देखील आपल्याला पाहायला मिळतात. आणि या ठिकाणाहूनच सम्राट अशोकांचा जो लेख आहे तो सापडला होता. त्या लेखामध्ये सम्राट अशोक स्वतःला मी बुद्ध धम्म आणि संघ याचा अनुयायी आहे आणि बुद्ध धम्म संघाप्रती माझी किती श्रद्धा आहे हे तुम्हाला माहीत असावं असं बौद्ध भिक्षूंना सांगतात. तसेच बौद्ध भिक्षूंनी कशा प्रकारे वागावं, कशा प्रकारे विनयाचं आचरण करावं, कशा प्रकारे नियमाचं पालन करावं, कशा प्रकारे धम्माचा प्रचार प्रसार करावा, जेणेकरून हा जो धम्म आहे तो लोकांना प्रिय व्हावा, यासाठी सम्राटाने प्रयत्न केलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या लेखामध्ये आपल्याला माहिती मिळते सम्राट अशोकांनी दिलेली. तर अशा प्रकारचा हा चैत्य आपण या ठिकाणी पाया पाहिला आहे. तर तुम्ही पाहिलं का सर याच्या अगोदर असा चैत्य?
नाही नाही, पाहि पाहिलं होते आपलं जुन्नरच्या एका लेणीमध्ये पाहिले होते असंच.
कसा वाटला?
हे चैत्य सेम आहे, पण हे थोडं नष्ट झालेलं दिसत आहे.
अच्छा,
हम्म. सर, जे ते संगाराम तुम्ही म्हणले होते, संगाराम नेमका असतंय काय?
संगाराम म्हणजे ज्या ठिकाणी संघ विश्रांती करायचा, आराम संघ ज्या ठिकाणी विश्रांती करतो किंवा ज्याला आपण विहार म्हणतो ते विहार या ठिकाणी होतं.
हं. हं.
त्याला इंग्लिशमध्ये आपण मॉनेस्ट्री म्हणतो. तर प्राचीन काळामध्ये या ठिकाणी थेरवादी परंपराचे भिक्षू राहत होते, तर त्यांचं इथे संघाराम आहे.
हो हो हो.
म्हणजे या क्षेत्रामध्ये वर आपण बाहेर जर गेलो तर बाहेर एक जी फेन्सिंग आहे, फेन्सिंगची जी आउटर वॉल आहे त्या आउटर वॉलला आपल्याला स्मारकाचे अवशेष पाहायला मिळतात. या ठिकाणी जे विहार होतं त्या विहाराचे भग्न अवशेष या पूर्ण परिसरामध्ये पसरले होते. तर या ठिकाणी हा मोर पाहू शकता, खूप जवळजवळ मोरं येतात इथं, जास्त दूर पळत नाहीत. आपण पाहिलं तर मोरं जे आहेत ते दूर पळतात, परंतु हे जे मोर आहे हे जास्त दूर पळताना पाहायला नाही मिळत. बघा, खूप सुंदर असं मोर जे आहे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. या आपण बघू आता विहार. तर विहाराचे अवशेष आपण बघू. तर या पूर्ण एरियामध्ये, या हा जो फेन्सिंगवाला एरिया जो आहे या एरियामध्ये तुम्हाला वि विटांचे किंवा मातीचे जे अवशेष जे आहेत पहिल्याच्या ते पाहायला मिळतात. हे पहा, हे आपण या ठिकाणी हा जो एक विहाराचाच हा भाग आहे हा या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे खंडित अवस्थेमध्ये पाहायला मिळतो. आणि या क्षेत्रामध्ये या ठिकाणी अनेक लेण्या होत्या. लेण्या ज्या आहेत जशा महाराष्ट्रामध्ये सातवाहन आणि कोरल्यात तशा लेण्या नाहीत, परंतु या ठिकाणी नैसर्गिक ज्या लेण्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात, ज्याला आपण रॉक शेल्टर म्हणतो. शेल्टर शेल्टर म्हणजे आसरा. तर या ठिकाणी हा आसरा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो, जो प्राचीन काळी आपल्या भिक्षूंच्या माध्यमातून घेण्यात आला होता. आणि या ठिकाणाहून हे स्थापत्य बघू शकता. हे स्थापत्य शैलीचं सर्वात जुनं असं हे हे जे स्वरूप आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खूप सुंदर असं जे दृश्य आहे या चैत्याचं, जे काही जेवढ्या भग्न अवस्थेत आहे ते खूप सुंदर दिसते. या ठिकाणी हे हा या स्तूपाचे अवशेष आपण पाहू शकता. या ठिकाणी एक आहे स्तूप. तसेच आपण जसं जसं वरती जातोय तसं आपल्या डोळ्यासमोर या ठिकाणी विहाराचे जे अवशेष आहेत ते पाहायला मिळतात. मधोमध आपल्याला या ठिकाणी मोठी मोठी जी कात द जी दगडं आहेत ती ठेवलेली पाहायला मिळतात, ती पण शेल्टरच आहेत. आणि या शेल्टरच्या शेल शेल्टरला विहाराने पूर्णपणे कव्हर केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या विहारामध्ये आपल्याला या ठिकाणी वेगवेगळे जे कक्ष आहेत ते पाहायला मिळतात, ज्यामध्ये प्राचीन काळी भिक्षू राहत होते, वास करत होते. बघा या ठिकाणाहून. आणि या ठिकाणी छोटे मोठे ओटीव स्तूप पण होते, जे अरहंताचे होते, ते पण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. बघा हा पूर्ण एरिया जो आहे या ठिकाणी अशा स्मारकांनी, याच्या अवशेषांनी व्यापलेला पाहायला मिळतो. पहा इकडे या ठिकाणी पाहू शकता, हे स्मारक जे आहे हे अशा प्रकारे संपूर्ण या एरियामध्ये व्यापलं होतं. हे कदाचित खूप मोठं असावं, परंतु आपल्याला आता ह्याचे फक्त आणि फक्त राहिलेले जे जीर्ण शीर्ण जे अवशेष आहेत ते पाहायला मिळतात. खूपच महत्त्वपूर्ण असं हे स्मारक असावं. या ठिकाणी विटाचे जे ढिगारे आहेत ते केलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी हा दगड पाहू शकता, हा जो दगड आहे या दगडात दगडाचा वापर करून या ठिकाणी स्मारक बांधलं गेलं होतं. त्याची ही भिंत आहे, त्याचे अवशेष बघू शकता आपण. हे पूर्ण अवशेषच आपल्याला पाहायला मिळतात. जिकडं पाहू
तर जो हा दगड आहे हा कोणता दगड आहे? म्हणजे जो
हा ग्रेनाइट दगड दगड आहे आणि ग्रेनाइट आहे हा उत्तर या भागातच जास्त सापडतो आणि विहार राज्यामध्ये वगैरे उत्तर प्रदेशमध्ये वगैरे सापडतो.
ग्रेनाइट आहे आणि जे आपल्या महाराष्ट्रामध्ये दगड आहे ते कसा कोणता आहे?
तिकडे जास्त तर बेसाल्ट नावाचा जो दगड आहे तो दगड सापडतो.
हां, म्हणजे हे दगड जे आता टाईलमध्ये वापरण्यात येते हे तेच तेच दगड आहे, म्हणजे ओरिजिनल ग्रेनाइट आहे इथलं.
बेसाल्ट अजून मिक्स आहेत दोन तीन. हा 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 हो, ओरिजिनल ग्रेनाइट आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा प्रकारे आज आपण हे जे विहार आहे आणि या ज्या विहाराचे हे जे भग्न अवशेष आहेत ते पाहिलेले आहेत. तर हे जे चॅनल आहे Ambedkari विचार, या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच चांगल्या माहितीसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत.